जग आता काही पहिल्यासारखं राहिलं नाही, हेच खरंय. कारण आता सोशल मीडियावर आपल्याला अनेक गोष्टी जाणून घ्यायला मिळतात. आजकाल अनेक फिटनेस इन्फ्लुएन्सर आपल्याला तिथे भेटतात आणि प्रत्येकाचा जीवन जगण्याचा साचा हा वेगळाच असतो. तसाच सध्या तोंडाला टेप लावून पहाटे साडेतीन वाजता उठणारा एक फिटनेस इन्फ्लुएन्सर सध्या जास्त ट्रेनिंगला आहे. आता तोंडाला टेप लावून म्हणालं की तुम्हाला कळालंच असेल की तो कोण आहे. आणि काळजी करू नका, नसेल कळलं तरी आपण जाणून घेणार आहोत. शंभर मिलियनच्या आसपास प्रत्येक रीलला व्ह्यू जाणारा हा इन्फ्लुएन्सर नक्की आहे तरी कोण आणि सध्या त्याची एवढी चर्चा का होतीये, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ashton हॉलने आपला सकाळचा इंटेन्स morning routine शेअर केलं आणि सोशल मीडियावर जवळजवळ धुमाकूळ माजला. अहो का म्हणून काय विचारता, तर साधारण माणसाचं मॉर्निंग रुटीन हे असून असून कितीच इंटेन्स असणार. आणि या ashton हॉलचं मॉर्निंग रुटीन बघून व्ह्युअर्स कोमात जायचे बाकी आहेत. आता असं काय आक्रित करतोय हा इन्फ्लुएन्सर जाणून घेऊया. तर साधारणतः आपण अनेक लोकांना असं सांगताना ऐकले की स्वतःला डिसिप्लिन लावून घ्या आणि आपलं मॉर्निंग रुटीन एकदम परफेक्ट असावं असं. पण हा ashton hall पहाटे करेक्ट तीन वाजून बावन्न मिनिटांना आपल्या दिवसाची सुरुवात करतो. हॉल त्याच्या दिवसाची सुरुवात ही माउथ टेपिंग न करतो. आता हे कशासाठी, तर रात्री झोपताना ही टेप तुमचं तोंड बंद ठेवण्यास मदत करते आणि त्यामुळे तोंडावाटे घोरण्याची सवय सुद्धा जाते. आणि ही तोंडावरची टेप काढून तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी करेक्ट तो ब्रश करतो. सॅराटोगा स्प्रिंग वॉटरने नंतर तो आपलं तोंड धुतो आणि नंतर चार वाजता तो पुशअप्स करायला सुरुवात करतो. बरोबर चार वाजून वीस मिनिटांनी त्यात पुशअप्स थांबतात. पुढे साडेचार ते पावणे पाच दरम्यान तो जर्नल लिहितो आणि आध्यात्मिक पॉडकास्ट सुद्धा ऐकतो. आणि हे सगळं करत असताना सॅराटोगा स्प्रिंग वॉटर बॉटल त्याच्या बाजूलाच असते. पुढे पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी तो स्वतःसाठी आईस बाथ तयार करतो आणि एका बोलमध्ये आईस आणि सॅराटोगा स्प्रिंग वॉटर टाकून आपलं तोंड त्यामध्ये बुचकळवतो आणि तो आईस बाथ घेतो. तीन मिनिट हे करून पुढच्या पंधरा मिनिटांनी तो आपले वर्कआउटचे कपडे घालून रेडी होतो आणि पुढे तो आपल्याला वीस मिनिटं सलग ट्रेडमिलवर पळताना दिसतो. आणि हे झाल्यावर सात वाजून छत्तीस मिनिटांनी तो स्विमिंग पूलमध्ये उतरतो आणि पंधरा मिनिटांनी तिथून बाहेर येतो. आठ वाजून वीस मिनिटाला शॉवर घेऊन आठ वाजून पस्तीस मिनिटांना तो केळी खातो. पुढे नऊ वाजून सहा मिनिटांनी तो पुन्हा एकदा आईस बाथ घेतो आणि नंतर तो ब्रेकफास्ट करतो. इथं त्याचं मॉर्निंग रुटीन कंप्लीट होतं. आता अनेकांना हे ऐकूनच झोप यायला लागली असेल, माझ्यासारखीच. पण काहीतरी हे असं इंटेन्स मॉर्निंग रुटीन शेअर करून सोशल मीडियावर धुमाकूळ घातलेला हा ashton hall नक्की आहे तरी कोण, असा प्रश्न आता लोकांना पडतोय. जो माणूस पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटांना अंथरुणातून उठतो, दहा मिनिटांमध्ये पुशअप्स करतो, बर्फाच्या पाण्यात चेहरा बुडवतो आणि लोक उठण्याचा निर्णय घेण्यापूर्वीच जिममध्ये असतो, असा हा माणूस नक्की आहे तरी कोण?
तर ए एस एच फिटनेस या टोपण नावानं ओळखला जाणारा ashton hall याचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झाला. ashton hall हा एक माजी धावपटू आहे ज्यानं सुरुवातीला alcorn state युनिव्हर्सिटीमधून त्याच्या कॉलेज फुटबॉल कारकिर्दीची सुरुवात केली होती. परंतु फक्त सहा प्रयत्नांसाठी आठ यार्ड अंतरावर निराशाजनक कारकिर्दीनंतर हॉलने फुटबॉलचा खेळ सोडून यू एफ सी जगात प्रवेश केला. आणि आता भले त्याला एन एफ एलनं निराश केलं असलं तरी सुद्धा सध्या इंटरनेटवर तो एकदम चमकत आहे. एन एफ एल म्हणजे नॅशनल फुटबॉल लीग, जी अमेरिकेतील एक व्यावसायिक अमेरिकन फुटबॉल लीग आहे, ज्यात बत्तीस संघ आहेत आणि ती अमेरिकन फुटबॉल कॉन्फरन्स आणि नॅशनल फुटबॉल कॉन्फरन्समध्ये विभागलेली आहे. आणि याच एन एफ एलमध्ये जागा न मिळाल्यानं मधल्या काळात हॉल फार निराश झाला होता आणि यामुळेच त्याने आपली जर्नी हार न मारता पुन्हा एकदा सुरू केली आहे आणि सध्या तो सोशल मीडियावर बराच गाजतोय. आता त्याच्या पर्सनल लाईफबद्दल शोधण्याचा बराच प्रयत्न आम्ही केला, पण याहून जास्त माहिती काही मिळाली नाही. बाकी शंभर मिलियन लोकांच्या फीडमध्ये येणारा हा जवळजवळ अघोरी मॉर्निंग रुटीन असलेला इन्फ्लुएन्सर तुमच्या फीडमध्ये आलाय का? आणि हो, तुम्ही याच्यापासून मोटिवेट झालात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.